ठाणे शहरातील तरुण तडफदार उद्योजक आणि समाजसेवक सुनील सुरोसे यांचा वाढदिवस ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात सामाजिक उपक्रम राबवत उत्साहात साजरा करण्यात आला. बाळा सुरोशे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मुरबाड तालुक्यातील उमरोली खुर्द येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या, दप्तरं तसेच शालेयोपयोगी वस्तूंचं मोफत वाटप करण्यात आलं. मुरबाड तालुक्यातील टोकावडे पोलीस स्थानकात जाऊन तिथे लागणारे प्लास्टिक खुर्च्या भेट म्हणून देण्यात आल्या. हे दोन्ही कार्यक्रमप्रसंगी उद्योजक समाजसेवक सुनील उर्फ बाळा सुरोशे आणि पत्नी सुजाता सुनील सुरोशे तसंच पोलीस पाटील धनाजी सुरोशे, विजय लक्ष्मण सुरोशे, अशोक घुडे, नामदेव सुरोशे, कार्यक्रमाचे आयोजक भावेश सुरोशे, स्वरांगी सुरोशे, अस्मी स्वरांश, समीक्षा सुरोशे, चेतन घुडे, शुभम सुजलम, जितेश अर्णव, सोनू मोरे, रोहित सुरोशे, प्रितेश सुरोशे, देसले कॉमेडी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.